हॅलो महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचे वृत्त. कापडगाव तालुका फलटण येथील 5 शेतकऱ्यांच्या खांबावरील तारेचा शॉर्टसर्किटमुळे 10 नोव्हेंबर रोजी ऊस जळाला. सातारा जिल्ह्यातील कापडगाव तालुका फलटण येथील जिल्हा सातारा येथील प्रदीप घाडगे, बाबुराव करे, दिगंबर मलगुंडे, दत्तात्रय घाडगे, गुरुनाथ घाडगे या शेतकऱ्यांच्या उभ्या असलेल्या ऊसाचे पीक 10 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शेतामधील विजेच्या खांबावरील तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे ऊसाचे जर जळून नुकसान झाल्याची प्रकरणी शासनाने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. दिलीप वाघमारेब्युरोचीफ, सातारा.
राहणार कापडगाव, जिल्हा सातारा, तालुका फलटण येथील महिला मी बोलते. तरी माझ्या ऊसाची नुकसान झालं आहे. विजेच्या ह्याने तारेने ऊस जळाला गेलेला आहे आणि आम्ही काबाड कष्ट करून बी कष्ट केलं वाया, पण आमचं ऋण काढून कर्ज काढून ऊस आम्ही केला तयार आणि आता ऊर्जा अशी तारनी लाईटच्या जळाला आहे ऊस संपूर्ण. त्याची सरकारने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
प्रदीप रामचंद्र गाडगे, राहणार कापडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. इथे काल 4 ते 5 दरम्यान या दरम्यान तारेवरची ठिणगी पडली ऊसामध्ये, ती ऊस जळाला. आमचा त्यात नुकसान 1 एकरचं झालेलं आहे. तरी तलाठी व पंचनामेला आज सकाळी 10 वाजता आले, पंचनामा झाला. तर ऐन दिवाळीला हे कार्यक्रम झालेला आहे. तर ते आमचं उपजीविका त्याच्यावरतीच आहे, कुटुंब शेतकरी त्याच्या
नुकसान भरपाई मिळावं.
नुकसान भरपाई मिळावी आम्हाला त्यातून. ऐन टायमाला ऊस तोडणीला आलेला आहे, ते नुकसान झालेले आहे. तर त्यांनी सरकारने दक्षता, म्हणजे शासनाने दक्षता घ्यावी, बोर्डाने.
तलाठी शिवाजी निवृत्ती अडसूळ, तलाठी कापडगाव. ऊसाची जळीत झालेली आहे. दिगंबर आत्माराम मलगुंडे, बापूराव तात्याबा करे, दत्तात्रय रामचंद्र गाडगे आणि प्रदीप रामचंद्र गाडगे यांच्या ऊसाचे जळीत झालेले आहे. त्याचा पंचनामा आज सकाळी फिरून बांधावर फिरून बघून पंचनामा केलेला आहे आणि तो वरिष्ठांच्याकडे मी आज पाठवून देणार आहे.